आई, आता मी भिजायला जातो बघा. जा खळ्यात, खळ्यात जा.
नमस्कार मंडळी, aaryan mhatre vlogs स्वागत आहे आपला आजचा कंटिन्यू. आज बघा असं की पाऊस आलाय, आजचा तिसरा पार्ट आहे. हे बघा आपण इक्को लावतो, तिथं पाणी पण भरलं, इक्को तिकडे लावली आम्ही. आणि प्लीज चॅनलला लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. आता चला, हे बघा पाणी बघा कसला भरलंय, तिथे पण भरलं, इक्को लावतो तिथे, म्हणजे एवढं नाही भरलंय, कमी भरलं, पण खाली चिखल आहे म्हणून तिकडे आम्ही इक्को लावली. चला जरा दुकानात जरा काम आहे, जाऊन येऊया. कंटिन्यू राहा ब्लॉगला. आताच दुकानात आलोय मी, म्हणजे ते हो बेस वगैरे असला वाटतोय. आज दणकवतो आता कुठे म्हणजे गेलो ना आता काय बघा धबधबा बघा, काल चुका होता आमच्या इथे बघा कसलं झालं असेल बघा, दाखवतो तुम्हाला. आणि चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. चला तिसरा पार्ट आहे माझा. गाईज हे बघा धबधबा भरलाय पूर्ण, पाणी बघा, मागच्या ब्लॉगमध्ये कायच नव्हता बघा. कंटिन्यू राहा आता ब्लॉगला. आता चला बघा हे बघा आता पाऊस पण आलेला आहे, मी पण थोडा भिजतो बघूया, एवढा नाही बारीक आहे. तुम्हाला आमचा समोरचा धबधबा दाखवतो त्याला. हा बघा आपला धबधबा, ते ते चिंबोरी बघा गाईस, खेकडी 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 बघा, तावा खेकडे बघ, खेकडा बघ. अय गाईस खेकडा मोठाच आहे, थोडा जिवंत आहे. हा बघा असा काय आमच्या इथे धबधबा भरतो, एक नंबर नाद खुला. ब्लॉग पण एडिट करायचे आपल्याला, डायरेक्ट मुंबईला गेल्यावर अपलोड करायला. माझी बारावी पण आहे मस्त आता, म्हणजे आता कॉलेज स्टार्ट झाला कालपासून आणि मी गावी आहे. हा बघा एक नंबर आहे ना तुला. कंटिन्यू राहा ब्लॉगला. आता पाऊस एवढा नाही, कमी झालाय. चला काही जणी नंतरला आपल्याला सीएनजी भरायला आणि पाय पाहिजे म्हणून सीएनजीची आणि पाय. आणि बघा एक नंबर आहे नाच खुला गणपती पुला. व्ह्यू बघा आपल्या गावचा. आणि समोर आपला घर मधला व्हाईट कलरचा, म्हणजे कलर मारायचा आपल्याला. बघू कधी येऊ तर मारू. आणि इथून गॅलरी पाडणार आहे वाटतं, तर म्हणून ते दरवाजा प्लॅस्टरचं दिसतं ठेवलंय. चिंबोरी पण आहेत, मग मासे नाहीत. मासे असायला पाहिजे होते ना, थोडे असतील. शेतात मासे असतात बघा, तिथपर्यंत पाणी जातं. काही जे बघा लाद्या लावतायत आपल्या घराला बाहेर. काही चिंबोरा बघा बघा, बघितला अशी तुम्ही चिंबोरा. बघा इकडे जवळच आहे, पकडायला भीती वाटते, पकडला. कसे तिथून बाहेर येतात ना चिंबोरे, डायरेक्ट इकडे येतात. कंटिन्यू राहता ब्लॉगला. चला काही आता आपण चाललोय सिमेंटची गोण आणायला, म्हणजे आमच्या घराचं काम चालू आहे ना, त्यामुळे आपला सिमेंट कमी पडतोय, म्हणून आपण सिमेंट आणायला चाललोय. चला जाऊया. मम्मी पण येते वाटतं. तर बघा चार्जिंगला लावलंय मी, पॉवर बँक खिशात ठेवलंय. चला कंटिन्यू राहा ब्लॉगला. आपली इक्को काढूया. चला गाईज आता सिमेंट आणायला पोचलेलो आहे.
बघूया किती राब राब राब.
हे बघा, हा वा, ही बघा मम्मी. <laughs> ही बघा वाटी पण एक इक्को गेली ती बघा. आता एक कोण आणणार आहे सिमेंटची. कंटिन्यू आता मीच चालवणार आहे. चला काही आताच गाडी बिडी पार्क केली. आता पाऊस पण आलेला आहे. आता हा बघा, चला बंद करूया. लॉक झाली गाडी, चला जाऊया. तुमच्यासाठी बघा काय काय करायला लागते. मोबाईल पाण्यात टाकतोय मी. चला कंटिन्यू राहा. जोरात आला पाऊस, चला चला चला. आता पाऊस पण आलाय मस्त की चहा पण पितोय. संध्याकाळचे वाजले चार. हे बघा मी पण या चहा पियाला. हे बघा मम्मी, अर्धा काम झालेला त्यांचा. हा बघा तर चहा पियाला या. एक नंबर नाद तुला. कंटिन्यू राहा ब्लॉगला. हा बघा काही अजूनच पाऊस आलाय जोरात. भिजायचा मूड होते, चला भिजायला. हा व्हिडिओ काढतोय. हे बघा आपले कामगार इथे लाद्या लावतात ते.
काय माणसा एवढं पावसा
काय बघा भिजतोय मी.
हे काय याचं दिसतंय लाल लाल काय आहे ते? लाल लाल.
लाल लाल तिथं काय आता मी भिजायला जातोय बघा.
जा खाल्यात, खाल्यात जा.
त्या ही द्यायची तुमच्या.
घे.
चॅनल चॅनलला सबस्क्राईब करा. तुझा अंगठा दाखव. इथे दाखव.
एकनाथला दाखवू एक.
काम.
चलो ठीक आहे, चले.
चल.
गोल गोल कसं काय माहिती
तुम्हीच नाही का?
नाही. आणि मी मंगाशी बोलू चहा पिवायच्या अगोदर गोल हाणून जातो. काय मग आता काय करतोय? तरी मी बोललो हो.
काय आता आंघोळ वगैरे करून झाले रेडी. आता आता चाललोय गाडीत पेट्रोल भरायला, म्हणजे इथे कुर्डूसच्या पुढेच आहे, तिकडेच चाललोय. चाललोय आता यांना पण सोडायचं आहे घरी. आणि चॅनलला सबस्क्राईब करा जास्त. चला कंटिन्यू राहा ब्लॉगला. गाईज आता हे केलं आहे, पेट्रोल भरायला थांबलो आहे. बघा नायराचा पेट्रोल पंप आहे. कंटिन्यू राहा ब्लॉगला. चला आता मी गाडी घेतो नाही, चला कंटिन्यू राहा. सो गाईस कशी व्हिडिओ वाटली कमेंट करून सांगा. चॅनलला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका गाईस. आता ही व्हिडिओ इथे एंड करतो आणि फाय पार्ट फोर पण येईल, आपला मंदिरात जाणार आहे तो पण ब्लॉग येईल, म्हणजे नऊ दहा मिनटाचा येईल, आठ आठ नऊ मिनटाचा येईल. चला इथेच व्हिडिओ एंड करतो. चला चॅनलला लाईक करा, परत बोलतोय, आणि शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला जय हिंद, जय महाराष्ट्र, जय आगरी.